नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, दीर्घायुष्य. म्हणजे लोक जास्त काळ कसे जगतात याबद्दल.
हो, आणि फक्त जास्त काळ नाही तर निरोगी आणि आनंदी कसं जगतात याबद्दल.
अगदी. जगात असे काही खास प्रदेश आहेत, त्यांना Blue Zones म्हणतात. ऐकले का तुम्ही याबद्दल?
हो हो नक्कीच. डॅन बटनर यांनी यावर खूप काम केलंय. म्हणजे हे असे भाग आहेत जिथे शंभर वर्षांपुढचे लोक खूप जास्त संख्येने आढळतात.
बरोबर. तर आज आपण डॅन बटनर यांच्या निरीक्षणांवर आधारित या ब्लू झोन्सच्या लोकांच्या जीवनशैलीतील काही खास गोष्टी, अ, काय रहस्य आहेत ती समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. आणि यातली गंमत अशी आहे की विज्ञान पण सांगतं की आपलं आयुष्य म्हणजे किती काळ आपण जगतो हे फक्त पंचवीस टक्के आपल्या जनुकांवर अवलंबून असतं.
फक्त पंचवीस टक्के?
हो, उरलेले पंच्याहत्तर टक्के आपल्या सवयी, आपली जीवनशैली यावर अवलंबून असतं. म्हणजे आपल्या हातात खूप काही आहे.
अरे वा, मग तर हे जाणून घेणं खूपच महत्वाचं आहे. कोणती ठिकाणं आहेत ही प्रमुख Blue Zones?
प्रमुख म्हणजे इटलीमधलं सार्डिनिया, जपानमध्ये ओकिनावा, अमेरिकेत Loma Linda म्हणून एक शहर आहे आणि कोस्टारिकामधलं निकोया द्वीपकल्प.
अच्छा, चला तर मग सुरुवात ओकिनावापासून करूया. तिथे काय वेगळं आहे?
ओकिनावा, तिथं महिलांचं आयुर्मान जगात सर्वाधिक आहे.
हं. हम्म, मी वाचलं होतं उशी ओकुशिमा यांच्याबद्दल. एकशे चार वर्षांच्या होत्या त्या आणि त्यांचं जीवन अगदी साधं, पण काय म्हणतात त्याला, अर्थपूर्ण होतं.
अगदी. सकारात्मक दृष्टिकोन आणि इकिगाई.
इकिगाई म्हणजे काय नक्की?
इकिगाई म्हणजे अम, जगण्याचा उद्देश.
हं.
सकाळी उठायला कशामुळे उत्साह वाटतो ती गोष्ट. ओकिनावाचे लोक याला खूप महत्त्व देतात.
अच्छा.
आणि यामुळे एका उच्च पदावर काम करणाऱ्या सायोको नावाच्या महिलेने नोकरी सोडली म्हणे.
हो, ती कथा खूप प्रसिद्ध आहे. तिला जाणवलं की तिच्या कामात तिला तो इकिगाई मिळत नव्हता आणि तिने मग पूर्णपणे वेगळा मार्ग निवडला.
कमाल आहे.
आणि तिथे मोआई नावाची पण एक पद्धत आहे ना?
हो, मॉय ही एक प्रकारची सामाजिक सपोर्ट सिस्टम आहे. म्हणजे लहानपणीच काही मित्रमैत्रिणींचा गट तयार होतो जो आयुष्यभर एकमेकांना भावनिक आणि अगदी आर्थिक आधारही देतो.
आपल्याकडे पण मित्र असतात, पण ही जबाबदारीची भावना जास्त घट्ट वाटतीये.
बरोबर, ती एक सामाजिक बांधिलकीच आहे. आणि त्यांच्या आहारात भाज्या, रताळी, टोफू हे खूप असतं. आणि हो, हाराहाची बू.
हा, ऐकलं याबद्दल. म्हणजे जेवताना थांबायचं कधी हे कळणं. ऐंशी टक्केच पोट भरेपर्यंतच खाणे.
अगदी. आपण अनेकदा गळ्यापर्यंत खातो.
खरंय. आता जरा सार्डिनियाकडे वळूया, इटली. तिथे पुरुषांचं आयुर्मान जास्त आहे म्हणे.
हो, जगात सर्वाधिक. तिथले मेंढपाळ, ते रोज कित्येक मैल चालतात, पण तो त्यांचा कामाचाच भाग असतो, वेगळा व्यायाम म्हणून नाही.
अच्छा, नैसर्गिकरित्याच खूप ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आहे त्यांची.
बरोबर. पंच्याहत्तर वर्षांचे टोनिनो टोलासारखे लोक आजही तेच करतात. आणि तिथली गडद लाल रंगाची कानोनाऊ वाईन.
वाईन? ती आरोग्यासाठी चांगली.
हां, पण प्रमाणात. दिवसातनं एक दोन ग्लास जेवणासोबत.
त्यात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात असं मानलं जातं आणि शेळीचं दूध हे ते पितात.
ओके, आणि सामाजिक संबंधांबद्दल काय?
खूप घट्ट. कुटुंबाला प्रचंड महत्त्व आहे. वडीलधाऱ्यांचा आदर केला जातो आणि त्यांची विनोदाची एक खास पद्धत आहे, सार्डोनिक ह्युमर. थोडासा कडवट, उपरोधिक विनोद. म्हणतात की त्याने ताण कमी होतो.
इंटरेस्टिंग. आता अमेरिका, Loma Linda. तिथे तर शंभर वर्षांच्या मार्जट जेटन अजूनही ऍक्टिव्ह आहेत म्हणे. वजनं उचलतात, गाडी चालवतात.
हो, अविश्वसनीय आहे. हा सेव्हन्थ डे ॲडव्हेंटिस्ट लोकांचा समुदाय आहे. त्यांचं सरासरी आयुर्मान बाकीच्या अमेरिकन लोकांपेक्षा खूप जास्त आहे.
याचं कारण काय?
त्यांचा धर्मच त्यांना निरोगी जीवनशैलीसाठी मार्गदर्शन करतो. मुख्यतः शाकाहार, नियमित व्यायाम, नट्स खाणं, धूम्रपान किंवा मद्यपान न करणं.
अच्छा, म्हणजे जीवनशैलीचे नियम त्यांच्या श्रद्धेचाच भाग आहेत.
अगदी. आणि ते आठवड्यातून एक दिवस सॅबथ पाळतात, म्हणजे पूर्ण विश्रांती, देवासाठी आणि कुटुंबासाठी वेळ. यामुळे तणाव कमी होतो, सामाजिक संबंध जपले जातात.
आणि अभ्यासात काय दिसलंय? किती फरक पडतो यामुळे?
त्यांच्या अभ्यासानुसार या सवयींमुळे सरासरी आयुर्मान सात ते दहा वर्षांनी वाढतं.
तब्बल सात ते दहा वर्ष, खूप मोठा फरक आहे हा. आता शेवटचं ठिकाण कोस्टारिकामधलं निकोया. तिथे काय खास आहे?
निकोया द्वीपकल्प. तिथे नव्याण्णव वर्षांच्या पंचिटा आहेत, ज्या स्वतःची लाकडं स्वतः तोडतात.
काय सांगताय?
हो, तिथे प्लॅन देविदा म्हणजे जीवनाचा उद्देश किंवा जगण्याची उमेद ही संकल्पना महत्वाची आहे.
म्हणजे इकिगाईसारखंच काहीसं?
हो, अगदी तसंच. आणि त्यांची मका खाण्याची एक पारंपरिक पद्धत आहे, निक्स्क्वेजादो. मक्यावर चुन्याच्या पाण्याची प्रक्रिया करतात.
त्याने काय होतं?
त्यानं मका पचायला सोपा होतो आणि त्यातलं कॅल्शियम शरीराला मिळतं. याशिवाय त्यांचं आयुष्यभर कष्ट करणं, भरपूर सूर्यप्रकाश मिळणं म्हणजे व्हिटॅमिन डी आणि त्यांच्या पिण्याच्या पाण्यात नैसर्गिकरित्या कॅल्शियम आणि मॅग्नेशियम जास्त असणं हे पण महत्वाचे घटक आहेत.
अच्छा, म्हणजे या सगळ्या ठिकाणांमध्ये काही गोष्टी समान दिसतात.
बरोबर. काय वाटतं तुम्हाला, काय समान धागे आहेत?
हम्म, एक तर म्हणजे नैसर्गिक हालचाल, म्हणजे जिममध्ये जाऊन व्यायाम नाही, तर रोजच्या जगण्यातच हालचाल.
हम्म, मूव्ह नॅचरली.
दुसरं म्हणजे जीवनाचा उद्देश असणं, पर्पज, मग त्याला इकिगाई म्हणा किंवा प्लॅन दे विदा.
अगदी, पर्पज.
तिसरं आहार. मुख्यत्वे वनस्पती आधारित आहार दिसतोय सगळीकडे, प्लांट स्लांट.
बरोबर.
चौथं म्हणजे सामाजिक संबंध, एकटेपणा नाही, कुटुंब, मित्र, समुदायात राहणं, राईट ट्राईब किंवा बिलॉंगिंग.
हो.
आणि पाचवं, ताण कमी करण्याचे मार्ग, मग तो सॅबत असेल, सार्डॉनिक ह्युमर असेल किंवा निसर्गात रमणं असेल, डाऊनशिफ्ट.
अगदी बरोबर.
या पाच मुख्य गोष्टी आहेत. यांच्यासोबत अजून चार गोष्टी जोडल्या जातात. म्हणजे प्रमाणात मद्यपान, जसं सार्डिनियात वाईन पितात, कुटुंबाला प्राधान्य देणं, लव्ड वन्स फर्स्ट, योग्य सकारात्मक लोकांच्या संगतीत राहणं, राईट ट्राईब आणि गरजेपुरता सूर्यप्रकाश घेणं, सेन्सिबल सन.
म्हणजे एकूण नऊ सवयी झाल्या.
हो, याच त्या पॉवर नाईन सवयी. पण गंमत म्हणजे तिथले लोक या सवयी जाणीवपूर्वक फॉलो करत नाहीत. त्या त्यांच्या संस्कृतीचा, जगण्याचा सहज भाग बनलेल्या आहेत.
खरंय. म्हणजे दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी अशी कोणती एक जादूची गोळी वगैरे नाहीये.
नाही, अजिबात नाही.
पण या ब्लू झोन्सच्या लोकांकडून शिकण्यासारखं खूप आहे. त्यांच्या जगण्यातले छोटे छोटे बदल आपणही आपल्या आयुष्यात आणू शकतो, नाही का?
नक्कीच. आणि मला वाटतं आजच्या आपल्या धावपळीच्या, तणावाच्या जगात या साध्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. प्रश्न हा आहे की यापैकी कोणती एक सवय आपण आजपासून सुरू करू शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. कोणती एक छोटीशी गोष्ट बदलून आपण आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत ब्लू झोनची निर्मिती सुरू करू शकतो.
अगदी. सुरुवात कुठून तरी करायला हवी.